संघर्षयोद्धे Manoj Jarange patil या ठिकाणी गजानन महाराजांच्या पालखीच्या ठिकाणी दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. सध्याचं हे अपडेट आपण पाहतोय. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil गजानन महाराजांच्या दर्शनासाठी, पालखीच्या या दर्शनासाठी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. गजानन महाराजांची पालखी ही शहागड मार्गे, जालना मार्गे या ठिकाणी जाते आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil या पालखीच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत आणि आपण पाहतोय ही सध्याची अपडेट आहे. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचलेत आणि ही पालखी सध्या जर बघितलं तर शहागड मार्गे जाताना आपल्याला पाहायला मिळते आहे आणि गजानन महाराजांच्या दर्शनासाठी दादा पोहोचलेले आहेत. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत आणि सध्या पाहिलं तर सर्व वारकरी या ठिकाणी दादांच्याही गजानन महाराज पालखी सध्या जालना मार्गे या ठिकाणी निघालेली आहे आणि शेगावला जालना मार्गे पालखी जाते. सध्या शहागड कारखान्याच्या ठिकाणी या ठिकाणी पालखी आहे आणि दादांच्या सोबत आपण हे पाहतोय पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी गजानन महाराजांच्या पादुकांच्या दर्शनासाठी या ठिकाणी नाही, चालतंय, चालतंय, चालतंय. गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचतायत. आपण पाहतोय सध्याचं हे अपडेट आहे. गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी Manoj Jarange patil पोहोचतायत. हे सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहोत.
मागे मागे सरका. गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांनी घेतलाय आणि दादा शहागड या ठिकाणी ही पालखी शहागड मार्गे शेगावला जाते. शहागड त्याचबरोबर जालना असं करत ही शेगावला पालखी पोहोचते. कारण जी पालखी पंढरपूरवरून परतीचा प्रवास करते, अर्थातच गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांनी घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पंढरपुरावरून गजानन महाराजांची पालखी परतीचा प्रवास शेगावकडे निघालेला आहे आणि याच परतीच्या प्रवासामध्ये शहागड या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील शहागडचा जो कारखाना आहे त्या कारखान्याच्या ठिकाणी म्हणजे अर्थातच महाकाळा कारखान्याच्या ठिकाणीच या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांनी दर्शन घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याचं हे अपडेट आपण पाहतोय आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत आपण शेअर करूया. गरजवंत मराठ्यांचा लढा असाच आपण तेवत ठेवण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तुम्ही आले तिकडं?
सध्या आपण गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेऊन संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे निघालेले आहेत, म्हणजे शहागडच्या मार्गे. सध्या काय केलं नाही, हां
घर चालले काय मारलं?
माहीत नाही कुठे चाललो, माहीतच नसते. पाहतोय आपण गजानन महाराजांची पालखी जशी पुढे पुढे निघते, जालना मार्गे प्रवास करत शेगावकडे निघाली पालखी आहे आणि याच पालखीचं दर्शन घेऊन संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांनी गजानन महाराजांचे आशीर्वाद घेतलेत आणि पुन्हा म्हणजे मुद्दामून आशीर्वाद घेण्यासाठी दादा या ठिकाणी पोहोचले होते. महाकाळा कारखाना जो आहे, कर्मयोगी अंकुश टोपे समर्थ कारखाना यांच्या म्हणजे समोरच पालखी होती आणि त्या पालखीचं दर्शन घेऊन संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आता सध्या आपण पुढे निघालेलो आहोत. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तेव्हा ज्या गरजवंतांनी आपल्या या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नाही त्या सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती आहे की आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करूया. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचत राहील असाच. भेटूया पुन्हा असंच लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत सध्या देण्याचं काम आपण करतोय आणि सध्या आपण निघालेलो आहोत पुन्हा Antarvali सराठीमध्ये. समर्थ कारखान्याच्या ठिकाणी दर्शन घेऊन आपण Antarvali सराटीकडे निघालेले हे सर्व दृश्य सध्या पाहतो आहोत. गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन संघर्षयोद्धे Manoj Jarange patil पुन्हा Antarvali कडे प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ही सर्व जी पाहतोय ही पालखी आहे गजानन महाराजांची, कारण जीच दिंडी गजानन महाराजांची शेगाववरून पंढरपूरच्या दिशेने निघते आणि तीच शेगावच्या मार्गे पंढरपूरला निघालेली दिंडी प्रवास जी करते समर्थ कारखान्यापासून असा प्रवास पुढे करत करत ती जालना मार्गे शेगावकडे पुन्हा परतीच्या प्रवासाला पोहोचते. अर्थात या पंढरपूरचं दर्शन घेऊन आलेल्या गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं आहे आणि पुढे आपण पुन्हा Antarvali सराटीकडे निघालेलो आहोत. सध्याचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो.
पडला तुझा हो. गणगण गणात बोते असं म्हणत जी पालखी गजानन महाराजांची पंढरपूरच्या दिशेने जाते आणि पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेऊन ती पालखी परतीचा प्रवास जाते वेळेस जो प्रवास आहे पालखीचा ते आहे Parbhanii, गंगाखेड या मार्गे ती पंढरपूरकडे पोहोचते आणि परतीचा प्रवास करत असताना पालखी गजानन महाराजांची ती म्हणजे जर बघितलं तर शहागड असेल, त्याचबरोबर समर्थ कारखाना आहे, त्या जालन्याकडे ती प्रवास करते, अंबड मार्गे जालन्याकडे जाते आणि परतीच्या प्रवासाच्या वेळीसच या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांनी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन पुन्हा Antarvali सराटीकडे प्रवासाला सुरुवात केलेली. Antarvali तून आपण आलो होतो गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि परत आपण जशी पालखी ही परतीचा प्रवास करते आहे ती म्हणजे शेगावच्या ठिकाणी आणि त्याच पद्धतीने आपण सुद्धा आता आपण परत Antarvali सराटीकडे निघालेलो आहोत. समर्थ कारखान्यापासून काही अंतर म्हणजे समर्थ कारखान्यापासूनच सध्या आता पालखी पुढे निघायला सुरुवात झालेली आहे आणि या पालखीच्या दर्शनासाठी संघर्ष होते Manoj Jarange पाटील पोहोचले होते. आणि ही प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड आपल्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होतं. आणि गणगण गणात बोते समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. कारण बाबांची पालखी सध्या पुढे निघालेली आहे आणि या कारण गणगण गणात बोते अर्थात गजानन बाबांचा हा म्हणजे जप आपण नेहमीच करत असतो. कारण गजानन बाबांचे आशीर्वाद जर मिळाले तर नक्कीच त्या आशीर्वादाच्या जोरावरती अनेकांची कामं सार्थक झालेली आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जण गजानन बाबांच्या शेगावामध्ये जाऊन अनेक जण नतमस्तक होतात आणि ज्या पद्धतीनं म्हणजे आपण सर्व भक्तगण दर्शनासाठी जातो आणि गजानन बाबांना संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील सुद्धा मानतात आणि पाटलांनी सुद्धा गजानन बाबांचं दर्शन घेऊन ही पालखी या ठिकाणाहून जाते आणि नक्कीच गजानन बाबांच्या दर्शनानंतर Patil Antarvali सराटीकडे निघालेले आणि आहेत. आणि बाबांनाही मी एक मागणं करेल की बाबा ज्या काही मागण्या आहेत की मराठा आरक्षणाच्या असतील किंवा संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभू द्या आणि तुमच्या चरणावरती हेच मागणं आम्हा सर्व गरजवंत मराठ्यांचं आहे. आणि गरजवंत मराठा नेहमीच संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत कायम पाहायला मिळतो. आणि सध्या पालखी आपण पाहतोय, पालखीतील ही अनेक मंडळी पुढे सुद्धा चालत आलेली पाहायला मिळते.
असंच भेटूया, प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत भेटत राहील. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.